नमस्कार मंडळी, Pooja,s रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असणार. तर
आज आपण करणार आहोत जवसाई चटणी. जवसाई चटणी खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. जर तुम्हाला BP, sugar, सांधे दुखत असतील तर वजन कमी करायचं असेल तर तुम्ही जवसाई चटणी खाऊ शकता. त्यावरती उपयुक्त आहे जवसाई चटणी. खूप सारे फायदे आहेत जवसाई चटणीचे. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल जवसाई चटणी कशी केलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी लसूण घेतलेला आहे, त्यानंतर लाल तिखट घेतलेला आहे, जवस घेतलेला आहे एक वाटी, त्यानंतर मी एक चमचा जिरे घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण एक वाटी जवस टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता सर्व जवस टाकून घ्यायचं. त्यानंतर आपण ते हलवत राहायचं, असं सर्व एकत्र हलवत राहायचं. खमंग असं जवस भाजायचं. जवस खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. जर तुम्हाला शुगर, सांधेदुखी, वजन कमी करायचं असेल तर तुम्ही जवसाई चटणी खाऊ शकता. खूप खूप उपयुक्त आहे ही चटणी. खूप सारे फायदे आहेत ही चटणी खाण्याची. तुम्ही बघू शकता आपले जवस भाजलेलं आहे. त्यानंतर मी उकळी घेतलेली आहे, त्यामध्ये आपण जवस टाकून घेऊया. उकळीमध्ये कुटल्याने जवसाई चटणी खूप छान लागते, टेस्ट खूप छान येते. अशा प्रकारे आपण सर्व कुटून घ्यायचं. त्यानंतर मी लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, त्यामुळे खूप छान टेस्ट येते आपल्या चटणीला. त्यानंतर मी जिरे टाकलेले आहेत एक चमचा. त्यानंतर आपण लाल तिखट टाकून घेऊया. मी ते 2 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट टाकू शकता, तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार. हे आपण सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण मीठ टाकून घेऊया त्यामध्ये चवीनुसार. त्यानंतर आपण ते सर्व एकत्र मिक्स करून आपण हे कुटून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व कुटून घ्यायचं. आपण हळूहळू कुटत राहायचं. तुम्ही बघू शकता इथे आपली चटणी तयार झालेली आहे. व्यवस्थित असं कुटून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान असं आपल्या चटणीला स्टेक्चर आलेलं आहे, खूप छान बारीक झालेले आहे. तुम्ही नक्की घरी करा चटणी, खूप छान लागते खायला आणि पौष्टिक आहे जवसाई चटणी खाण्यासाठी खूप. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. बघा किती छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे. तुम्ही मुलांना डब्यालाही देऊ शकता. दररोज भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही अशी जवसाई चटणी करू शकता.
इथे आपली जवसाची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की घरी करून पहा, कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.